तर भगवान दत्तात्रयांनी चोवीस गुरु केलेले आहेत. लक्षात घ्या, चोवीस गुरु केले आहेत. पृथ्वी वायुराकाशमापोग्निश्चंद्रमा रविः कपोतोजो गरसिंधु पतंगो मधुकृद्गजः मधुहा हरिणो मीनः पिंगला कुकुरोर्भकः कुमारी शरकृत सर्पः ऊर्णनाभी सुपेशकृत. अशा पद्धतीनं चोवीस गुरु दत्तात्रयांनी केलेले आहेत. त्यामुळे जीवनामध्ये गुरु हे अनेक असू शकतात, परंतु सद्गुरू एक आहे. या अभंगामध्ये एकनाथ महाराजांनी गुरु हा शब्द जरी वापरलेला असला तरी देखील गुरु ह्या शब्दाची व्याप्ती सद्गुरू ह्या शब्दामध्ये आपल्याला घ्यावी लागेल. गुरु आणि सद्गुरू समान या अर्थानं नाथ महाराजांनी या ठिकाणी सद्गुरू आणि गुरु हे शब्द वापरलेले आहेत. त्यामुळे गुरु कोण आहे, सद्गुरू कोण आहे याचं चिंतन आपण करणारच आहोत, पण मोठी मोठी माणसं ही आपल्या जीवनामध्ये गुरु करतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भगवान दत्तात्रयांचे गुरु जरी चोवीस असतील तरी सद्गुरू मात्र एक आहे. त्यामुळे जीवनामध्ये वेळोवेळी जो मार्गदर्शन करतो तो आपला गुरु आहे. परंतु जो शिष्या ते मिळवी सद्वस्तू ते श्रीकृष्ण त्या ते सद्गुरु मानी नाथ महाराज सांगतात. मंत्रतंत्र उपदेशिते घरोघरी गुरु आहेत ऐते, जो शिष्या ते मिळवी सद्वस्तू ते श्रीकृष्ण त्या ते सद्गुरु मानी. नाथ महाराजांनी सांगितलं की भगवान श्रीकृष्ण कोणाला सद्गुरू मानतो, तर जो आपल्या शिष्याला परमतत्वाचं ज्ञान करून देतो, भगवंताची अपरोक्षानुभूती जो आपल्याला प्राप्त करून देतो तो आपला सद्गुरू आहे. आणि त्यामुळे अगदी आपण वारकरी संप्रदायाच्या किंवा इतर कोणत्याही आध्यात्मिक क्षेत्रातल्या विभूतीचं चिंतन करा, त्या प्रत्येकाला गुरु आहे म्हणजे सद्गुरू आहेत. आदरणीय बाबांचं सुद्धा जर आपण चिंतन केलं, श्री लहानूजी महाराज त्यांचे गुरु आहेत, म्हणजे त्यांचा अधिकार जरी किती मोठा असला तरी त्यांनाही कोणीतरी मार्गदर्शन करणार आहे, हे आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. कारण माणूस कधीही स्वयंपूर्ण नसतो, त्यानं आपल्याला वेळोवेळी घडवणं, स्वतःला घडवणं गरजेचं असतं. माणसं म्हणतात आम्हाला सद्गुरू करण्याची गरज नाही, आमच्यासाठी संतांचं वाङ्मय हेच गुरु आहे. हल्ली हा प्रकार सुरू झालाय. दुर्दैवानं म्हणावं लागेल, जी परंपरेची मंडळी आहेत त्यांना याची कल्पना, महाराजांना कल्पना असेल की अशा पद्धतीची माणसं हल्ली समाजामध्ये आपल्याला फिरताना दिसत आहेत. ते सांगतायत आम्हाला या समाजामध्ये असा एकही माणूस दिसत नाही की त्याला आम्ही आमच्या सद्गुरुस्थानी मानावं, परंतु संतांचे जे ग्रंथ आहेत ना ते आमच्यासाठी सद्गुरू आहेत असं म्हणतात. परंतु यामध्ये काही सत्यता नाही आहे. आपल्या वारकरी संप्रदायामधले शेवटचे संत म्हणजे निळोबाराय आहेत. त्या निळोबारायाने कुठेही असं ठेवून लिहून ठेवलेलं नाही की संतांचे ग्रंथ म्हणजे गुरु आहेत. जसं शीख पंथामध्ये गुरु गोविंद सिंहाने असं सांगितलेलं आहे की माझ्यानंतर मनुष्य देहधारी एकही गुरु असणार नाही, आता गुरु ग्रंथ साहिब हाच आपल्या सगळ्यांचा गुरु आहे. ही भूमिका शीख पंथामध्ये असल्यामुळे त्यांना त्यांच्या ग्रंथालाच ते गुरु म्हणत असतात, म्हणून ग्रंथ साहिब नाही गुरु ग्रंथ साहिब म्हणत असतात.
वारकरी संप्रदायामध्ये संतांच्या ग्रंथांना कधीही गुरु असं म्हटलेलं नाही. त्यामुळे व्यावहारिक जगतामध्ये असो किंवा पारमार्थिक जगतामध्ये असो, मार्गदर्शक तत्व म्हणून आपल्याला संतांचे वाङ्मय हे मार्गदर्शक निश्चितच आहे. किंबहुना त्यांच्यावरच आपलं सगळं आयुष्य अवलंबून आहे, तत्वज्ञान अवलंबून आहे. परंतु गुरु जर करायचा असेल तर तो देहधारी करणं अपेक्षित आहे, किंवा आपलं जर सर्वांचं सद्भाग्य असेल तर ज्यांना आपण गुरुस्थानी मानतो ते हयात असो वा नसो, प्रगट होऊन आपल्याला ते उपदेश करतात. विठ्ठल.